महाराष्ट्र राज्य वीज कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीने आपल्या विविध मागण्यांसाठी 28 व 29 फेब्रुवारीपर्यंत 2 दिवस राज्यव्यापी कामबंद धरणे आंदोलन पुकारले आहेत. संयुक्त कृती समितीने पुकारलेल्या कामबंद धरणे आंदोलनाला प्रतिसाद देत खापरखेडा औष्णिक वीज केंद्रातील जवळपास 85% कंत्राटी कामगार आंदोलनात सहभागी झाले असून रास्ता मागण्यासाठी उर्वरित कंत्राटी कामगारांना कामबंद धरणे आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन संयुक्त कृती समितीच्या वतीने करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी 7 फेब्रुवारीला संबंधित प्रशासनाला जाहीर नोटीस बजावण्यात आली. या संदर्भात 26 फेब्रुवारीला कामगार आयुक्त मुंबई यांनी संयुक्त कृती समितीची बैठक बोलावली. मात्र कंत्राटी कामगारांच्या मागण्यांवर कोणताही तोडगा निघाला नाही. त्यामुळे 28 फेब्रुवारीपासून कंत्राटी कामगारांनी काम बंद धरणे आंदोलन सुरू केले. 28 फेब्रुवारी बुधवारला वीज केंद्राच्या प्रवेशद्वारासमोर कंत्राटी कामगार शेकडोच्या संख्येत एकत्र झाले होते. संयुक्त कृती समिती जिंदाबाद, कंत्राटी कामगार संघटनेचा विजय असो, हमारी मांगे पुरी करो अशा घोषणा देण्यात येत होत्या. 29 फेब्रुवारीला 100% कंत्राटी कामगार काम बंद धरणे आंदोलनात सहभागी होतील असा विश्वास संयुक्त कृती समितीने व्यक्त केला आहे. या दरम्यान कंत्राटी कामगारांच्या मागण्यांवर तोडगा निघणे अपेक्षित आहे. अन्यथा 5 मार्चपासून संयुक्त कृती समितीच्या बॅनरखाली बेमुदत कामबंद धरणे आंदोलन करण्याचा इशारा कामगार संघटनांनी दिला आहे. कामबंद धरणे आंदोलन दरम्यान सुरक्षेच्या दृष्टिकोनातून स्थानिक वीज केंद्र प्रशासनाने सुरक्षा तैनात केली होती.